इथला पॅराग्लायडिंगचा रेट, सो तिथे पॅराग्लायडिंग करा, इथे स्टे करा. इथून खाली डायरेक्ट दरी आहे, इथून दरी आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी दरी आहे. नंतर जाणवलं अरे स्ट्रॉबेरीचाही काही शॉप नाही, त्यामुळे शीतलचं तळतळाट झालेला, अरे भाई स्ट्रॉबेरी घेतली नाही तू. हा घाट तुम्ही असंख्य मूवीजमध्ये बघितला असेल, सिंगमपासून मराठी मूवीजमध्ये सगळीकडे, म्हणजे हुप्पा हुय्या जे गाणं आहे ते सुद्धा इथे शूट झालं आहे. याचं एक्सपेन्स वगैरे किती झाला या टूरचा? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता मी आहे पाचगणीला, पाचगणीच्या the mansion रिसॉर्टमध्ये. आणि काल आपण पॅराग्लायडिंग वगैरे केलेलं, कालचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून जाऊन बघा. सो मी महाबळेश्वर टूरवर आहे. शीतल म्हणजे माझी मिसेस, माझी मुलगी रितवी, तिची आत्या, तिचा नवरा आणि तिचे दोन मुलं, असे आम्ही 7 जणं महाबळेश्वर टूरवर आहोत. सो ही आजची आपली प्रॉपर्टी आहे. इथे असा छान स्विमिंग पूल आणि समोर जे सिडनी पॉईंट वगैरे पाचगणी, म्हणजे पाचगणीचे जेवढे पण पॉईंट्स आहेत जिथून जो आपल्याला व्ह्यू दिसतो सगळा या एका हॉटेलमधून दिसतो. एकदम हिलवर आहे, एकदम वरती डोंगरावर आहे आणि समोर एकदम अफलातून व्ह्यू. आपली रूम पण भारी होती, तिची पण टूर बघायची असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे. भली मोठी बाल्कनी आणि त्यातून दिसणारा हा नयनरम्य व्ह्यू म्हणजे एकदम भारी. सो आता ब्रेकफास्टला आलो आहे आम्ही, आता ब्रेकफास्ट करूया. आणि आज आपला शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आपली रिटर्नची जर्नी स्टार्ट होणार आहे. आज मी वाईला बरंचसं काही एक्सप्लोअर करेन. आपल्या बऱ्याचशा मूवीजमध्ये वगैरे जे शूट झालं आहे ते सगळं, तो एरिया वगैरे आज एक्सप्लोअर करू आपण. आणि त्याच्यानंतर मुंबईकडे निघू. मी डोंबिवलीला राहतो, सो डोंबिवलीकडे निघू. चला नाश्ता करा. इथे नाश्त्यामध्ये ब्रेड, केळी वगैरे आहेत. इथे मिसळ आहे, मिसळ आहे, मिसळपाव आणि आहे पोहे. इथे हा मागे मस्त स्विमिंग पूल आणि आपली रूम इथे वरती आहे. ही जी बाल्कनी दिसते इथे आपली रूम आहे. मस्त आता सूर्य आलाय, इथूनच काल समोरून सनसेट झालेला, खूप खूप भारी दिसत होता. तेव्हाच याचे मी ड्रोन शॉट वगैरे घेतले आहेत. हा इथे खाली बंगलो आहे आणि जो दिसणारा नजारा आहे त्यामुळे भारी, एकदम भारी वाटते इथे. काल बाय the way जे आम्ही पॅराग्लायडिंग केलेलं ते याच्याच थोडं पुढे. आता 10:30 वाजल्यानंतर इथे तुम्हाला उडताना दिसतील. सो तुम्ही जर पाचगणी किंवा महाबळेश्वर साईडला येत आहे, तुम्हाला पण माझ्यासारखं पॅराग्लायडिंग करायचं आहे तर हा रिसॉर्ट एकदम परफेक्ट प्रॉपर्टी ठरेल, कारण याच्या बाजूलाच एक 5 मिनिटावर पॅराग्लायडिंग आहे आणि हाय फ्लायवाल्यांकडून आपण केलेलं. इथला पॅराग्लायडिंगचा रेट 4000 रुपये पर पर्सन आहे, पण तुम्ही जर माझं नाव सांगितलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळेल. मे बी रेट व्हेरी करत असेल सीझननुसार, बट सध्या तरी 4000 रुपये होता रेट पॅराग्लायडिंगचा. सो तिथे पॅराग्लायडिंग करा, इथे स्टे करा, एकदम बाजूबाजूला होऊन जाईल तुम्हाला.
आणि हायफ्लायवाल्यांकडून करा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मी आता महाबळेश्वरच्या पाचगणीमध्ये आणि तुम्हाला इथला मी या रूमचा ड्रोन शॉट देतो. यांची बाल्कनी बरीच ह्यूज आहे. सो चलो चला, रेडी, 1 2 3 गो. ही आणि ही या दोन रूम होत्या आपल्या. चलो, हा आपला आजचा स्टे होता. इथे यांचं रेस्टॉरंट आणि स्विमिंग पूल वगैरे. आणि निघालो आता आम्ही. पृथ्वी चलो let's go. आत्ता आम्ही आलो आहे वाटेत, म्हणजे द मॅन्शनपासून निघालो, पाचगणीपासून वाईकडे चाललो आहे. वाटेत हॅरिसन फॉल्स म्हणून हा पॉईंट आहे, सो तिथे आलो आहे आणि खरंच खूप भारी जागा आहे. मेन इथे गाडी वगैरे आणता येते आणि हा एकदम फ्लॅट पठार आहे. इथून खाली डायरेक्ट दरी आहे, इथून दरी आहे, म्हणजे सगळ्या बाजूनी दरी आहे. आपण काल जे पॅराग्लायडिंग केलेलं एक्झॅक्ट समोर, म्हणजे एक्झॅक्ट माझ्यासमोर, इन केस तुम्हाला ग्रीन दिसत असेल या डोंगरावर ग्रीन कलर नेट लावलंय. सो आपण तिकडून उडालेलो. हा जो पूर्ण डोंगर आहे याच्या पुढपर्यंत, याच्या थोडं त्या साईडला पण गेलेलो, इकडे पण आलेलो. माझ्या मागे इथे सुद्धा पॅराग्लायडिंग चालू आहे. म्हणजे हा जो हॅरिसन फॉल्स आहे पठार, त्याच्या बाजूने पण चालते. पण इथून प्रॉब्लेम काय आहे की इथेही तुम्हाला बघा, इथे गावं आणि डोंगर हाच व्ह्यू आहे, सेम त्या साईडला पण आहे. पण तिथून तुम्हाला हा सगळा फील, ते मधून जाणारी ती डोंगर वाट, तिकडे पूर्णपणे पाणी आहे जो बघितलाच आहे तुम्ही. सो हा जो सगळा फील आहे तो फक्त तुम्हाला तिथूनच मिळणार त्या पॅराग्लायडिंगनी. प्लस इथे यांना फार हाय जाता येत नाही आहे, कारण तिकडे एक हवेचा असा जो प्रेशर बनतोय त्याच्यामुळे आपण खूप हाईटला जात होतो. आणि मी आता ऑब्झर्व करतोय आल्यापासून, इथे ड्रोन वगैरे उडवला आता. तर हे इथे जे पॅराग्लायडिंग चालू आहे फार हाईट गेन नाही करू शकत आहेत. बाकी इथे घोडे वगैरे आहेत, तुम्हाला जर हॉर्स रायडिंग वगैरे काही हवी असेल, आणि प्लस स्नॅक्स वगैरेचे पण दुकानं आहेत, सो येऊ शकता. म्हणजे ही छान जागा आहे आणि मला हे असंच आवडतं, नॉन म्हणजे गर्दी नस, कारण ही एवढी मोठी जागा आहे की इथे गर्दी नाही आहे आणि मला असेच ठिकाणं आवडतात. सो आपण आता याला व्हिजिट केली आहे. वाटेत येताना मी बघितलं इथे गर्दी नाही आहे, फार गाड्या नव्हत्या म्हणून आलो आहे मी.
सो चलो आता वाईकडे निघूया. पाचगणीचे जे मेन पॉईंट आहेत ना फ्लॅटवाले, तो वरचा डोंगर, हा डोंगर, हे सगळे पाच असे फ्लॅट डोंगर आहेत ना, म्हणून पाचगणी नाव पडलं. वाटेत स्ट्रॉबेरी घ्यायला थांबलोय. ॲक्च्युली किस्सा असा झाला, वरून निघालो, नंतर जाणवलं अरे स्ट्रॉबेरीचाही काही शॉप नाही. त्यामुळे शीतलचं तळतळाट झालेला, अरे भाई स्ट्रॉबेरी घेतली नाही तू. आणि लकीली खाली उतरलो आणि या दादांचा स्टॉल आहे आणि हे पण वरूनच आणलं यांनी, म्हणजे यांचं वरतीच घर आहे. सो त्यामुळे आता इथून स्ट्रॉबेरी घेतोय.
काही वरती देतो म्हणजे तुम्हाला सिलेक्ट करा.
चांगली द्या.
दादा एक घेतोय हा.
तयार झाली जास्त, परंतु व्हायला पाहिजे.
मस्त आहे, मस्त आहे, एकदम पिकलेली आहे, प्रॉपर तयार झालेली, मस्त. आणि दादा 250 रुपये किलोने देतात आपल्याला. जस्ट पाचगणीचा घाट उतरून खाली आलो आहे आणि I think संपतच आलं आता. हो, ग्राउंड जवळ आलो आहे आणि तिथे यांचा स्टॉल आहे. आणि अशा प्रकारे शॉपिंग स्ट्रॉबेरीची झालेली आहे.
फायनली स्ट्रॉबेरी मिळाली आम्हाला.
तर स्ट्रॉबेरीचा प्लॅनिंग असा आहे, 1 किलो आम्हाला घरच्यासाठी घेतली आहे, माझे सर म्हणजे मंदार जोशींना अर्धा किलो घेतली आहे, अर्धा किलो शार्दूलला घेतली आहे. पण मला खूप डाऊट आहे की आमच्यामध्ये भेट नाही होणार, त्यामुळे ती अर्धा किलो पण आमचीच आहे. शार्दूल व्हिडिओ बघत असशील तर लक्षात ठेव, तुला स्ट्रॉबेरी मिळाली नाही तर ती आम्ही खाल्ली. 12 वाजलेत पण मुलांनी भूक भूक चालू केलं, त्यामुळे वाटेत वाईच्या या the hotel भारतीयला आलो आहे, जे 1956 पासून आहे वाटतं. आणि इथे मटण अळणी फस्त केली ऑलरेडी, तुम्ही खाते. आता क्वांटिटीचा फक्त गेम आहे. सो इथे मटण सुका आहे, मटण खिमा आहे आणि चिकन वगैरे बरंच काही मागवलं आहे, पण खाण्यावर फोकस करणार आहे, त्यामुळे भेटूयात आता इथून निघाल्यावर. जेवण फस्त झालं आहे, 1250 बिल झालं आहे आणि चलो आत्ता आलो आहोत आपण वाईच्या नाना फडणवीस वाड्याला. चला एक्सप्लोअर करूया. हा माझ्या मागे NanaPhadnavisWada आणि हा घाट. हा घाट तुम्ही असंख्य मूवीजमध्ये बघितला असेल, सिंगमपासून मराठी मूवीजमध्ये सगळीकडे. म्हणजे हुप्पा हुय्या जे गाणं आहे ते सुद्धा इथे शूट झालं आहे. असं मल्टिपल शूट्स इथे झालेत याच घाटावर. हा इथे मागे नाना फडणवीस वाडा आणि इथे मंदिर. गोला खाओ खा लो गाईस. गोळा खातो इथे नाना फडणवीस वाड्याला.
पाहिजे ना.
त्याचं नाव काय आहे?
चापोबा.
इथे मागे आपला गोळा खाऊन झालाय. या गोळ्याची गाडी जी आहे ना ती खूपच युनिक आहे. हे बघा, दोन ॲक्टिवाच्या चेसिसनी यांनी इथे अशी गाडी बनवली आहे आणि इथे खाली बॅटरी पॅक आहे. सो त्याच्यावरून जर ती बॅटरी फुल असेल तर ही 40 किलोमीटरपर्यंत पण जाऊ शकते. सो असं काही इथे डिझाईन आहे. आणि तुम्ही इथे आले तर इथे यांच्याकडे गोळा नक्की खा, नाना फडणवीस वाड्याच्या समोर, कारण यांच्याकडे जे पण गोळ्याचे फ्लेवर्स आहेत हे कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे काही न टाकलेले, हे स्वतः घरी बनवतात. सो त्यामुळे इथे आलात तर या गोळावाल्या काकूंकडे गोळा नक्की ट्राय करा. खामकर बंधू मिठाईवाले, कंदी पेढ्याची मजबूत ॲडव्हर्टाईज होती जागोजागी, त्यामुळे आता कंदी पेढे घेतलेत शीतलने. अरे ते स्ट्रॉबेरी पण घे ना शीतल, ते बघ ॲडव्हर्टाईज लावली आहे स्ट्रॉबेरी बर्फी. मित्रांनो, आत्ता 5 वाजायला आलेत. तळेगाव टोल नाक्याला पोहोचू आत्ता आम्ही आणि बरंच क्विक आलो आहे. म्हणजे जो नवले ब्रिज वगैरे हा जो कात्रज नंतरचा सेक्शन आहे, स्पीड कॅमेऱ्यामुळे सगळ्यांची फाटलेली असते, सगळे slow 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 slow. आणि फायनली आता आम्ही पोहोचलो आहे. मॅप 7:30 7:45ला पोहोचू दाखवत होतं खांदेश्वर रेल्वे स्टेशन, कारण मला शीतलची जी आत्या वगैरे ते ट्रेननी जाणार आहेत तिथून, ते राहतात दहिसरला. इथून जी गोरेगावला ट्रेन जाते हार्बर रेल्वेची तिने जातील आणि तिथून मग गोरेगावला उतरून दहिसर. सो त्यांना असं ते ट्रॅफिक फ्री प्लस आरामात ट्रेनमध्ये बसून जातील. सो प्लॅनिंग हे आहे की मी यांना खांदेश्वर रेल्वे स्टेशनला सोडेन आणि इथे तळेगाव टोल नाका आलेला आहे.
नाही आला हाय.
बरोबर 5 वाजायला 10 मिनिटं. आता फायनली खोपोलीच्या फूड मॉलला पोहोचलो आहे आम्ही आणि पूर्ण म्हणजे 20ची काहीतरी रेंज राहिलेली आणि इथे कट टू कट टाकी आपली जी फुल केलेली घरातून निघालेलो, म्हणजे एका फुल टाकीत आपण पूर्ण प्रवास केला आहे, which is 4200 किंवा 4500, 4200 ते 4500 रुपयाच्या अराउंड आपल्याला डिझेल लागला या कंप्लीट जर्नीत. आणि आत्तापर्यंत आपण डिस्टन्स ट्रॅव्हल केलेलं आहे 570 किलोमीटर. सो आपण 570 किलोमीटर डिस्टन्स ट्रॅव्हल केला आहे फुल टाकीमध्ये. ती तेवढाच रेंज देते, 550 ते 650च्या अराउंड. सो एका टाकीत इतकी जर्नी झाली आपली.
चहा घेतली आहे आणि मेन खरवस, कारण यांना जायचं आहे लवकर. 6:30ची ट्रेन आहे. सो ट्राय करतोय की तिला पोहोचू, कारण ती गेली तर 1 तास थांबावं लागेल.
अरे बाबा, वडापाव भेटलाय ना वडापाव.
आणि हा वडापाव रित्वी आणि केयूसाठी. फायनली 6:30ला आम्ही खांदा कॉलनीला म्हणजे खांदेश्वर रेल्वे स्टेशनला पोहोचू आणि यांची ट्रेन येणार आहे 6:36ला. सो 6 मिनटं आहे त्यांच्याकडे, पटापट पटापट पळत जाऊन ट्रेन पकडण्यासाठी. खूप छान झाली आमची टूर ही 4 दिवसाची. जाताना आम्ही कोकणामार्गे गेलेलो, येताना पुण्यामार्गे. पण खरंच सांगतो, मला कोकणामार्गे रूट जास्त आवडला, कारण इथे आहे ना गाडी धड चालवताच येत नाही, कारण पूर्ण स्लो स्लो गाड्या चालवत रस्ता ब्लॉक करून ठेवलेला असतो, प्लस ट्रॅफिक, स्पीड कॅमेरे वगैरे, खूप इरिटेड एका प्रेशरमधून यावं लागतं. सो तो खूप बेटर आहे त्या मानाने. आणि आता त्यातल्या त्यात रस्ते वगैरे तिकडचे चांगले झालेत कोकणातले, त्यामुळे बेटर वे येतो. हां, फक्त जेव्हा गणपती वगैरे हे जे सीझन असतात कोकणातले सीझन, तेव्हा चुकीने त्या रूटने जाऊ नका, नाहीतर वाट लागणार तुमची. 2:30च्या आसपास वाईवरून निघालेलो, 6:30ला पोचलो आहे खांदेश्वरला, म्हणजे पनवेलला.
628, 628,
ज्यांना खांदेश्वर माहीत नसेल त्यांच्यासाठी पनवेलला, पनवेलच्या जस्ट पुढचा स्टेशन आहे खांदेश्वर.
628.
मित्रांनो, ऑलमोस्ट पोहोचायला आलो आहे आत्ता मी डोंबिवलीला, म्हणजे एक अर्ध्या तासात पोहोचून जाईन.
आणि
आपली टोटल जर्नी 625 किलोमीटर, म्हणजे एक 5-10 किलोमीटर ॲड करा. सो मॅक्स टू मॅक्स 650 किलोमीटरची हा आपला संपूर्ण प्रवास झालेला आहे. आणि गाडीने एव्हरेज दिला आहे 16.5चा, 16.5 किलोमीटर पर लिटरमध्ये 16.5चा एव्हरेज दिला आहे. ऑलमोस्ट आपण पोहोचायला आलो आहे आणि डोंबिवलीजवळ ट्रॅफिक लागली आहे. मी तळोजा रोडने टाकली आहे, फुल फुल ट्रॅफिक आहे इथे. अजून अर्धा पाऊण तास जाईल घरी पोहोचायला. याचं एक्सपेन्स वगैरे किती झाला या टूरचा, हे सगळ्याचा एक डेडिकेटेड शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक कुठल्याही चॅनलवर आपल्या बघायला मिळेल. लवकरच तो टाकेन मी. बाकी या टूर रिलेटेड शॉर्ट्स पुढचे 7-8 दिवस येत राहतील. म्हणजे आता तुम्हाला टूर आयटनरी ऑलरेडी मी 2 टाकलेले आहेत, डे 1 डे 2च्या. आज डे 4 आहे, पण डे 3ची आयटनरी टाकायची राहिली आहे, म्हणजे जो शॉर्ट व्हिडिओ आहे तो, सो ते टाकेन आणि त्याच्यानंतर सो येत राहतील तुम्हाला अजून या Mahabaleshwar series किंवा टूर रिलेटेड व्हिडिओज वगैरे. आणि हा व्लॉग लास्ट व्लॉग आहे, कारण आता ऑलरेडी आम्ही घरी पोहोचतो आहे, त्यामुळे आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. बाय the way, me Thailand tour म्हणजे मी टूर, ग्रुप टूर पण अरेंज करतो. सो आपल्या व्ह्युअरसाठी म्हटलं काहीतरी आपण टूर काढूया, कारण आधी मी थोडे माझे आधीचे एक्झिस्टिंग काही क्लायंट्स आहेत त्यांच्या मी ग्रुप टूर काढायचो, पण म्हटलं तर आपले इतके व्हिडिओज बघतात लोकं आणि बरंचसं एन्क्वायरी वगैरे करतात माझ्याकडून, म्हटलं माझ्याबरोबर फिरायला नेऊया, म्हणून थायलंडची ग्रुप टूर काढली आहे 14 ते 18 मार्च. आणि पहिले आपण फुकेटला जाणार मुंबईवरून, then आपण फुकेट फिरून आपण बँकॉक जाणार. सो दोन सिटीज, कारण सिटी लाईफ प्लस नेचर अशी आपली टूर असणार आहे, कॉम्बिनेशन मिक्स. म्हणजे तुम्हाला असं नको वाटायला की थायलंडला जाऊन हे राहिलं ते राहिलं ते राहिलं, आपलं कंबाईन असेल, तुम्हाला सर्व फील एकाच टूरमध्ये येईल. सो 4 नाईट 5 डेजची ही टूर असेल, जिचं पॅकेज फक्त आणि फक्त 58,000 ठेवलं आहे, ज्यामध्ये एव्हरीथिंग इन्क्लूड, एव्हरीथिंग. तुम्हाला काहीच एक रुपया खर्च नाही करायचा आहे. फक्त तुम्हाला जो एक्स्ट्रा एक्सपेन्स असेल तो म्हणजे तुम्ही पर्सनल जे काही शॉपिंग वगैरे कराल तो. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण जाणार आहोत टायगर, ते जे तिकडे असतात वाघ वगैरे, आपल्याला जवळून बघता येतं, ते आपल्या अंगावर येऊन हात ठेवतात वगैरे, उभे राहतात एकदम, आपण पुढ्यात त्यांचा फोटो काढू शकतो. सो तिथे एंट्री फी आपल्याकडून आहे, बट तुम्हाला तिथे large tiger, small tiger, medium tiger असं वेगवेगळे असतात, त्याचे तुम्हाला पे करावे लागतील. अदरवाईज त्याची एंट्री वगैरे सगळं इन्क्लूड आहे. आणि बाकी अजून काही डिटेल लागली तर 8828806888 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्या टूरला मी असणार आहे या टूरमध्ये, सो मी स्वतः असणार, मोस्ट प्रोबॅबली शीतल, रित्वी हे सर्व असणार या टूरला, त्यामुळे एकदम भन्नाट होईल ही टूर. शक्य असेल तर जॉईन विथ मी.